पावसाने आता जवळजवळ अनेक ठिकाणी आपली हजेरी दर्शवली आहे. बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू झाला आहे, ज्यामुळे ठिकठिकाणी पूर परिस्थिती तर काही ठिकाणी पाणीसुद्धा साठू लागलेलं आहे. अलीकडेच केरळमध्ये मुसळधार पाऊस पडला आहे, ज्यानंतर पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली आहे. याच पुरात एक हत्ती अचानक अडकला गेला आहे. तब्बल तीन तास तो या पुरात अडकून लाटांना झुंज देत राहिला आहे आणि याच घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होतोय. चला, नक्की काय प्रकरण आहे हे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. केरळच्या वांझाचल परिसरात ही घटना घडून आली आहे. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे, ज्यात एक हत्ती चालकुंडी नदीच्या वेगाने वाहणाऱ्या पाण्यातून जाताना दिसून येतोय. बिचारा हत्ती अनेक तास या पाण्यात अडकून राहतोय आणि इथून निघण्याचा खूप प्रयत्न करतोय, मात्र तो पुराच्या पाण्यात मध्येच अडकलेला दिसून येतोय. व्हिडिओमध्ये असे दिसून येतंय की हत्ती पाण्याच्या मध्यभागी उभा आहे आणि हळूहळू किनाऱ्याकडे जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचे अर्धे शरीर पाण्यात बुडाले आहे, परंतु तरीही तो सतत प्रयत्न करत राहतोय. हत्ती अशा प्रकारे पाण्यात अडकला जातोय की तिथे उपस्थित असलेले लोकही त्याला वाचवण्यासाठी काहीही करू शकत नाहीत. अशी परिस्थिती ते तेथे वन अधिकाऱ्यांना हत्ती अडकल्याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी परिस्थितीवर लक्ष ठेवले. त्याला भीती होती की हत्ती पाण्यात वाहून जाईल, म्हणून त्याने धरण ग- अधिकाऱ्यांना पाण्याचा प्रवाह कमी करण्यास सांगितला. या निर्णयामुळे हत्ती नदी ओलांडू शकला आणि सुमारे तीन तासानंतर तो नदी ओलांडून जंगलात परत गेलाय. घटनेचा व्हिडिओ व्हायरल होताच लोकांनी हत्तीच्या धाडसाचे कौतुक केलंय, तर योग्य वेळी योग्य पाऊल उचलणाऱ्या वन अधिकाऱ्याचे सुद्धा आभार मानलेला आहे.